पूनम, मला पण कोणीतरी अहो म्हणणारी भेटली, लय भारी वाटलं. बघ तू किती हात सुंदर दिसतेस असल्यावर. टिंगडिंग टिंगडिंग.
तर काय फोटो भारी आले आहे ना?
काय बघतेस? आपले
लग्नाचे.
तर त्याला जेवण झालं का काय?
जेवण एक नंबर केलं तर पोरीने, काय सांगायचे होय तिकडे.
आता झोपून घ्यायचं.
हा, मग झोपायचं आलं ना सारखं तिकडे.
तात्या इथं झोपणार तुम्ही आता?
हा, मग कुठं झोपायचं मी?
तात्या आता काय,
तुमचं नवीन लग्न झालंय नाही का? चालतंय चालतंय चालतंय.
नाही तुम्हाला ब्लँकेट आणि गोदडीन तीन सगळं देतो आणि झोपा तुम्ही आता निवांत.
हा चालतंय की, द्या मग, निघू द्या मला लवकर बाहेर.
चला तो त्यातलं काढ पलीकडलं.
एक मिनिट एक मिनिट.
तात्या खिडकी उघडी तुझ्याकडे जाऊ दे. हा खुर्ची बाजूला काढ.
काय नाही, वार आलं की जाते निघून सगळे, काय नाही वाच.
दे बरं, काढ बरं. हा धर गोदडी ही उशाला
हे घेऊ.
हा
आणि ब्लँकेट. चला मी टाकून देतो तुम्हाला. चला
चला चला.
घे इकडे जाते मी टाक.
हे असं टाक. बरं का तात्या, काय लागलं पाणी पिणी ते किचन मध्ये
हा चालतंय मला, एकदा झोपलं की उठत नाही मी.
सकाळपर्यंत.
हा
आणि ऐका ना, ते बाथरूमचा कॉक असा ढिल्ला आहे, थोडा फिरवा, नाही तर आपलं सरळ सरळ टारमायन घ्या.
हा अहो सरळ बाहेरच जातो नाही ते इकडे कुठे,
बाहेर लोक हाना येते ना इथं, बाहेर कुठं बसता?
इथं नाही जमत काय?
इथं तसलं नाही, गावाकडलं नाही इथं. उशाल ती घेते, ती लागलं पांघरून घ्या, गार लागलं.
हा हा चालतंय चालतंय, यावाला तुम्ही आता.
हा
अयो पुन्हा करना पाप ही, आईचा नवराच बाप ही. कांती.
ऐक ना, तू साडीमध्ये खूप सुंदर दिसते बरं का.
हम्म.
पण तुला ज्याच्यात कम्फर्ट वाटेल ना त्यावरतीच राहा हं?
हम्म.
असं माझं काही बंधन नाही तुला.
नाही, मी साडीच घालत जाईन.
आज आपली पहिली सोहगरात ना.
हम्म.
ऐक ना, आता आपल्याला पहिल्यांदा मुलगा हवी मुलगी?
हम्म. लगेच?
का बरं?
खूप अहो खूपच घाई होती.
त्यात काय तो आता लग्न झालंय.
पण तरी पण माझी अशी इच्छा आहे की अजून मला ना असं वाटतं की फिरलं पाहिजे. मी कुठेच फिरायला नाही गेले.
मग काय बघण्याची इच्छा आहे तुझी?
असं महाबळेश्वर, असं म्हणजे नाही का लांब लांब फिरायला गेले पाहिजे मी.
तू समुद्र बघितलाय कधी? कोकणात गेली का?
नाही, कधीच नाही गेली मी.
मग आपण काय करू, कोकणात जाऊ, समुद्र बघू, मग येता येता महाबळेश्वरला थांबू माझ्या सुट्टीच्या दिवशी.
हम्म. ठीक आहे, चालेल. जेव्हा तुम्हाला सुट्टी भेटेल तेव्हा आपण फिरायला जाऊ मग.
चालेल ना? हां. ऐक ना, लाईट बंद करते का?
हम्म. खाऊ.
जाऊ दे, आपण दरवाजा बंद केलेला, काय लाईटचा विषय तो.
हम्म.
उठून बस ना, तू मोकळ्या केसात लय भारी वाटते.
खाऊ. हम्म.
हो, किती गोरी पान आहे तो. अंगावर काटा वर राहिला तुझ्या.
काही पण तुमचं असं काही नाही.
मग
ए सख्ये, यायला भीती वाटत. ए सख्ये, अयो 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 अयो.
तात्या, काय झालं?
काय आलं? हा,
भेटते इकडे भूत.
काय? कुठं भूते?
मला एकट्याला झोप यायची बाहेर.
काय होतंय?
मला सवय नाही एकट्याला झोपायचे. सांगा हे पुरी.
हात बरं.
मला आज झोपायचे.
अहो तात्या, काय नाही इथं, अभि रोज आम्ही इथंच आहेत.
काय नाही तर मग तुम्ही बाहेर झोपा, मी आज झोपातो. मला भीती वाटते, मला झोप येईना.
अहो काय नाही इथं.
मला बी वाटत नाही सारखं वाटत नाही.
अब्या! हे काय आहे? हा, ओ तात्या, आता काय बेडवर झोपता का?
अरे मग कुठं झोपू मी?
अहो का काय बोलू मी तुम्हाला?
एक काम करा मग, मी खाली झोपतो पण मला आता झोपू द्या.
हा झोपा झोपा, होऊ द्या तुमच्या मनासारखं.
<laughs> चालतंय चालतंय, गोधडी नसली तरी चालेल, मी इथं फरशीवर झोपतो. हा, आपल्याला काय नाही, सगळं जमते, फक्त बाहेर एकट्याला सवय नाही ना मला. चालेल चालेल, झोपतो इथे.
दरवाजा लाव जा. हे इच्छा गावात झोपा ये.
जावे बापू, ते खाजवा जरा इथे मागे,
हा ए झोपा आता, काय खाजवायचं?
इथं इथं इथे खाजावते तेवढे.
ए तू खाजव जा. बुक्कच का मी आता
बस का तात्या?
हा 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 हा.
काय पिसळे बुवा आता. गावात सकाळ आता का दोषित.
कांती, ए कांती,
ए कुठे हे बघ तुझं बाप काय करतय,
काय?
पाजतय गोरतय, मला झोपच आहे ना.
अहो ती त्यांना सवय आहे तशी, तुम्ही घ्या झोपून.
कसं झोपायचं?
अहो आता ती त्यांची सवयच आहे ती, आता मला पण सवय झाली. ते रोजच असं करते.
हे बघ किती पाजतय.
बरं जाऊ दे, तुम्ही झोपून घ्या. झोपा तुम्ही, आणि आता मला पण झोपू द्या. काय करते?
संपलं हे संपलं.
बरं झोपा तुम्ही, नका ये लोट घेऊ आणि जाग नका राहू, उद्या परत जायचंय तुम्हाला ड्युटीला. झोपा.
उद्या हाकलून दे बरं पहिलं. यायच्या गावात सगळं.
गप्पा हो, झोपा तुम्ही.
ए कांती.
ए तुम्ही झोपा, मी बाहेर झोपतो. याला भूतानी खाल्लं आणि मला झोपीने खाल्लं.